नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग या एक्झामिनेशनचा आपण अभ्यास कसं करायचं, सोबतच पूर्व परीक्षेची तयारी आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे, एक्झामिनेशनचे टप्पे एकूण किती आहे, ऑब्जेक्टिव्ह पेपर यामध्ये कोणतं असणार आहे, प्री आणि मेन्स असे दोन पर्टिक्युलर आपल्याला परीक्षा कशा प्रकारे प्रिपरेशन आपल्याला करायचं आहे आणि हे प्रिपरेशन करीत असताना कोणकोणत्या महत्त्वपूर्ण बाबी आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपण M P S C एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात आणि पूर्व पूर्व परीक्षेविषयी आपल्याला तयारी कसं करायला हवं किंवा पूर्व परीक्षेमध्ये किती पेपर आहे, पेपरचं पॅटर्न काय आहे, ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आपलं परीक्षा होणार आहे का की मेन्सची प्रिपरेशन आपण कसं करायला हवं, हे सगळं जर मित्रांनो आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर आजचा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. सो आपण संपूर्ण व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि सोबतच आपण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया, यापूर्वी बघा आता म्हणजे M P S C एक्झामिनेशनचा जर आपण विचार केलेलं तर या एक्झामिनेशनचा पॅटर्न जो आहे तो चेंज झालेला आहे. दोन हजार पंचवीस पासून नवीन पॅटर्न आपल्याला दिसून येईल. आता हा नवीन पॅटर्न म्हणजे काय, तर हा नवीन पॅटर्न म्हणजे यू पी एस सीचं जसं एक्झामिनेशन होतं ना सेम त्याप्रमाणे, पण यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये हिंदी आणि इंग्लिश या दोन विषयांचं आपल्याला दिसून येतं, पण येथे आपल्याला मराठी आणि इंग्लिश याला प्राधान्य आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे पर्टिक्युलर आपली एक्झामिनेशनचं लँग्वेज जे आहे मराठी आणि इंग्रजी असणार आहे. आज आपण स्पेसिफिकली प्री एक्झामिनेशन म्हणजे पूर्व परीक्षा आपल्याला कसं टार्गेट करायचं आहे, काय काय महत्त्वपूर्ण बाबी आपल्याला पूर्व परीक्षेविषयी माहीत असावं. तर बघा M P S सीच्या पूर्व परीक्षेचा जो पॅटर्न आहे हा स्वरूप तसंच आहे. या पॅटर्नमध्ये कुठलंही चेंज आपल्याला झालेलं दिसून येत नाही. म्हणजे काय, तर बघा पूर्व परीक्षेमध्ये पेपर वन आहे, ठीक आहे, आणि पेपर टू आहे, असे दोन आपल्या आपल्याला पेपर जे आहे ते पाहायला मिळतं. हा कंपल्सरी पेपर आहे पेपर वन. सो पेपर वनचं किती मार्क्ससाठी येणार आहे, तर दोनशे गुणांसाठी हा पेपर आहे. सेम पेपर टू सुद्धा दोनशे गुणांसाठी आपल्याला पाहायला मिळेल. इथे पेपर वन करिता आपल्याला दोन तासाचा कालावधी राहणार आहे, पेपर वन करिता दोन तासाचा कालावधी राहणार आहे आणि पेपर टू करिता सुद्धा दोनच तासाचा कालावधी आहे. ठीक आहे, लँग्वेज मराठी इंग्लिश राहणार आहे आणि परीक्षा जी आपली होणार आहे ती ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये होताना आपल्याला दिसून येईल, म्हणजे M C Q base examination आहे.
सोबतच इथे निगेटिव्ह मार्किंग आपल्याला पाहायला मिळतं. सो हे निगेटिव्ह मार्किंग कशा प्रकारची असेल किंवा ओव्हरऑल ह्या पूर्व परीक्षा किंवा एक्झामिनेशनला आपल्याला आज जे आहे या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. पूर्व परीक्षा आपण तयारी करीत आहात तर आपल्यासाठी हा व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वाचा आहे. सेम त्याचप्रमाणे मित्रांनो, जर राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसचा आपण प्रिपरेशन करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स जे आहे अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. लाईव्ह सेशन्स आपण मिस केलं तर आपण रेकॉर्डेड सुद्धा फॉर्ममध्ये बघू शकता. सब्जेक्ट एक्सपर्ट जे आहे ते आपल्याला या ठिकाणी जे आहे गायडन्स संपूर्ण करणार आहे. एक्झामिनेशन संबंधित आपल्याला practice question with writing skill आपल्याला डेव्हलप करायचं आहे, कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आता जी मुख्य परीक्षा होणार आहे ती पूर्णतः डिस्क्रिप्टिव्ह वेमध्ये असणार आहे. तर डिस्क्रिप्टिव्ह वेची एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी आपल्याकडे लिहिण्याच्या कौशल्यसुद्धा आपण आत्मसात करणं खूप महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त आपलं टेस्ट होणार आणि डाऊट क्लिअरिंग सेशन आपल्याला मिळणार आणि आपल्याला पर्सनल गायडन्स सुद्धा या ठिकाणी जे आहे मिळणार आहे. सो पेपर टू मध्ये political science, public administration, commerce, management, इतिहास, अर्थशास्त्र, मराठी आणि इंग केमिस्ट्री या सगळ्यांचे मुख्य परीक्षेसाठी कोर्सेस अवेलेबल आहे. कोर्सची फीज पंचवीस हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंधरा हजारमध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. जर आपण मुख्य परीक्षेची तयारी करीत आहात तर आपण आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि मुख्य परीक्षेच्या बॅचला आपण जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारी जी परीक्षा आहे त्यामध्ये आपण व्यवस्थित स्कोर करू शकतो. यामध्ये अनेक असे महत्त्वपूर्ण घटक आहेत ज्यांवर आपल्याला लक्ष केंद्रित करायला हवं आणि हे करून घेण्यासाठी हा संपूर्ण कोर्स जे आहे आपल्या सगळ्यांना खूप जास्त हेल्पफुल स्वरूपाचं ठरणार आहे आणि येणारी परीक्षा आपण नक्कीच क्वालिफाय करणार आहात. मित्रांनो, आता आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेविषयी जाणून घेऊया. सो राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आपण बघतो की एकच कॉमन प्रकारची जी आहे आपल्याला दिसून येईल की परीक्षा होणार आहे. यामध्ये बघा काही पर्टिक्युलर ही जे पूर्व परीक्षा आपल्याला होताना दिसून येईल, ही पूर्व परीक्षा आपल्याला स्टेट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस म्हणजे प्रशासकीय सेवेसाठी देखील यामधील विभाग आहे किंवा पूर्व परीक्षेसाठी मे मेन्स सगळ्यांची वेगळी होईल. बघा यामध्ये आपल्याला चार पर्टिक्युलर विभाग आपण बघतो, जसं प्रशासकीय विभाग झालं किंवा फॉरेस्टचं आपण बघतो, M S M F S जे आहे म्हणजे महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस, then आपल्याला पाहायला मिळतं महाराष्ट्र ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चर सर्व्हिसेस आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग सर्व्हिसेस. हे पर्टिक्युलर चारहीसाठी एकच कॉमन आपल्याला दिसून येईल की ही पूर्व परीक्षा होणार आहे. आणि या पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला सगळं सिलेबस वगैरे सारखंच आहे, पण या सगळ्यांसाठी मेन्स जे आहे मित्रांनो, मेन्स वेगवेगळी होताना आपल्याला दिसून येईल. कंबाईन मेन आपल्याला दिसून येत नाही. मेन्ससाठी आपल्याला सब्जेक्ट सुद्धा चूज करावं लागतं. तर या संबंधित सुद्धा आपल्याला जे आहे मार्गदर्शन समोर करण्यात असेल. सो पूर्व परीक्षा जी आपली आहे ही पूर्व परीक्षा ऑब्जेक्टिव्ह बेस आहे, ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये असणार आहे. सेकंड महत्त्वाचं म्हणजे इथे निगेटिव्ह मार्किंग आपल्याला पाहायला मिळेल. आता निगेटिव्ह मार्किंग कशा प्रकारे आहे तर निगेटिव्ह मार्किंग विषयी लक्षात घ्या. पहा, पेपरचं स्वरूप जर आपण विचार केलेलं, सो पेपर वन आहे, बरोबर. सो पेपर वन हा दोनशे गुणांसाठी आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, दोनशे गुण कसे, तर यामध्ये शंभर प्रश्न असणार आहे, है ना. हा दोनशे मार्क्ससाठी हे पर्टिक्युलर आपल्याला प्रथम पेपर होताना दिसून येईल. आणि पेपर टूचा जर आपण विचार केलेलं, सो पेपर टू जे आहे ऐंशी यामध्ये क्वेश्चन्स असतात. पेपर टू मध्ये बघा ऐंशी क्वेश्चन असतं आणि दोनशे गुण इथे आपल्याला जे आहे ते पाहायला मिळेल. इथे कसं आहे, प्रत्येकी प्रश्न जे आहे पर क्वेश्चन अडीच मार्कांसाठी पेपर टू आपल्याला पाहायला मिळतं. आता पेपर टू हा क्वालिफाईंग पेपर आहे. कसं आहे, क्वालिफाईंग पेपर आपल्याला हा पाहायला मिळतं. कसं काय आहे, तर या पर्टिक्युलर पेपर टू मध्ये आपल्याला थर्टी थ्री पर्सेंट किती म्हणजे दोनशे मार्काचे थर्टी थ्री पर्सेंट आपल्याला मार्क घेणे आवश्यक असतं. म्हणजे हा पेपर क्वालिफाय होण्यासाठी आपल्याला सिक्स्टी सिक्स मार्क असणं आवश्यक आहे. सिक्स्टी सिक्स किंवा सिक्स्टी सिक्स प्लस मार्क जर आपल्याला असेल तेव्हाच आपला पेपर वन जो आहे तो काय होतो, चेक होत असतो. जर आपल्याला सिक्स्टी सिक्स मार्क आहे तेव्हा पेपर वन हा कट ऑफसाठी ग्राह्य धरलं जातं. म्हणजे आपल्याला मॅक्सिमम जे स्कोर करायचं आहे ते म्हणजे पेपर वन मध्ये आपल्याला करायचं आहे. म्हणजे पेपर टू सहासष्ट मार्क आपल्याला पडणार तेव्हाच आपला पेपर वन जो आहे चेक होणार आहे. ठीक आहे, सो कट ऑफसाठी पेपर वन अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला ठरताना दिसून येईल. आणि इथे लक्षात घ्या, आपलं समजा प्रश्न म्हणजे निगेटिव्ह मार्किंग कशा प्रकारचं आहे याला सुद्धा समजून घेणं गरजेचे आहे. तर लक्षात घ्या, आपण जे काही स्कोर करतो आणि पेपर वन मध्ये आपल्याला मॅक्सिमम वन ट्वेंटी प्लस आपल्याला स्कोर करावं लागतं. ठीक आहे, जर आपल्याला कट ऑफ मध्ये यायचं आहे, प्री आपल्याला क्वालिफाय व्हायचं आहे तर वन ट्वेंटी प्लसच मार्क आपल्याला हवा आहे. आणि इतके जर मार्क आपण पेपर वन मध्ये पाडले तर नक्कीच आपण मेन्ससाठी जे आहे क्वालिफाय होत असतो. आता इथे काय आहे, twenty five percent mark cut होतात. ठीक आहे, एक प्रश्न समजा आपला चुकला तर पंचवीस टक्के मार्क जे आहे कमी होतं. याचा अर्थ काय, तर याचा सरळ अर्थ आहे की चार पर्टिक्युलर क्वेश्चन आपले चुकले तर एक एक क्वेश्चनचे आपले मार्क जे आहे ते कट होतात. एक क्वेश्चनचे मार्क काय होणार इथे आपलं कट होतं, म्हणजे डायरेक्टली दोन मार्क आपल्या स्कोअरमधून काय होणार, कमी होणार. ठीक आहे, त्याचप्रमाणे इथे अडीच मार्कासाठी आहे. सो अडीच मार्कासाठी आहे तर आपण सेम त्याचप्रमाणे जे आहे निगेटिव्ह मार्किंग पेपर टू मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला भेटतं की प्रत्येक क्वेश्चन मार्क जे आहे म्हणजे आपले प्रश्न चुकले की आपले मार्क जे आहे जाताना आपल्याला दिसून येईल. एक प्रश्न पंचवीस आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे जर टोटल चार प्रश्न आपले चुकले तर दोन मार्क आपल्या हातातून गेले असं आपण समजू शकतो. एक क्वेश्चनचे मार्क जे आहे आपले कट होत असते. सेम दोनही पेपरला हे नियम जो आहे तो अप्लाय होत असतो. सो बघा, जर आपण M P S C एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात, टार्गेट करीत आहात, प्रीचं आपण प्रिपरेशन सुरू आहे, मेन्ससाठी आपण तयारी करीत आहात, तर आपल्याला ऑफिशियल नंबर्स मी दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आपण कोर्सला जॉईन करू शकतो. व्हिडिओ लेक्चर जर आपल्याला आवडला असेल आणि आपल्याला व्यवस्थित माहिती जर पर्टिक्युलर या प्री विषयी मिळालेली आहे तर नक्कीच व्हिडिओ लेक्चरला लाईक करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.